डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण काल महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील काही भागात पाऊस झाल्याचं शेतकऱ्यांनी कळवलं आहे त्यासंदर्भात आपण परवाच्या व्हिडिओमध्ये अंदाज दिला होता परंतु तो अंदाज ठाम नव्हता शिवाय स्थानिक स्वरूपाचं हे वातावरण तयार झाल्यामुळे काल हा पाऊस झालेला आहे स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होऊन महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा अवकाळी पाऊस होतोय त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधान असण्याची गरज आहे हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल मोठी गारपीट असणार नाही परंतु तरी देखील उघड्यावर पडलेला माल झाकण्याची व्यवस्था शेतकऱ्यांनी ठेवावी कोणतंही मॉडेल सध्या महाराष्ट्रात पाऊस दाखवत नाही परंतु स्थानिक ढग निर्माण होऊन काही ठिकाणी पाऊस पडताना दिसतोय लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा जीएफएस मॉडेलनुसार आज कुठेही पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली नाही उत्तर भारतामध्ये साधारण पुढील दोन दिवसात डीचा प्रभाव तयार होणार आहे त्यामुळे उत्तर भारतात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पुढील काही दिवस होण्याची शक्यता आहे आणि या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होऊन अवकाळी पाऊस होऊ शकतो परंतु अतिशय विरळ प्रमाणामध्ये त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला माल भिजणार नाही या दृष्टीने सतर्क असण्याची गरज आहे आत्तापर्यंतचा सर्वात प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यूडी जवळपास अठरा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत उत्तर भारतात आणि पूर्व भारतात प्रभाव टाकणार आहे या वातावरणाचा प्रभाव संपताच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे त्याही वातावरणाचा महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्मिती करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं त्यामुळे या वातावरणाचाही प्रभाव महाराष्ट्रावर राहील त्यामुळे महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्मितीची शक्यता कायम आहे स्कायमेटला उद्यापासून म्हणजे सतरा तारखेपासून डब्ल्यूडीचा प्रभाव दाखवण्यास सुरुवात केली आहे अतिशय प्रभाव अशा प्रकारचा डब्ल्यूडी उत्तर भारतात येण्याची शक्यता असून अठरा ते बावीस त्याचं वातावरण राहणार आहे आपण बघतो पूर्व भारताकडे हे बावीस तारखेला वातावरण सरकून जाईल सतरा सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या दिशेने ढग दरमा होण्याची शक्यता आहे आणि त्याचा विदर्भात पुन्हा प्रभाव पडण्याची शक्यता दाखवण्यात येते सत्तावीस तारखेला पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होत असून याचा महाराष्ट्रात विरळ परिणाम होण्याची शक्यता सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर अधिक आहे डब्ल्यूडीचा प्रभाव वाढत असून मार्च महिन्यापासून पा विदर्भात पावसाळी वातरून राहणारे हलक्या स्वरूपाची गारपीट देखील त्या दरम्यान होऊ शकते विदर्भाच्या बाजूने आजही विरळ ढग दाखवण्यात येत आहेत त्यामुळे ईसीएमडब्ल्यू मॉडेलनुसार विदर्भ मराठवाड्यात थोडं स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं परंतु ते फार प्रभावी असणार नाही इशम डब्ल्यू उत्तर भारतातील प्रभावी अशा प्रकारच्या डब्ल्यूडीचा अंदाज दिला आहे साधारण अठरा एकोणीस तारखेपासून हे वातावरण निर्माण होईल तर ते जवळपास बावीस तारखेपर्यंत असेल जेव्हा उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यूडी असणार आहे तेव्हा महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्याकरता अनुकूल वातावरण आहे त्यामुळे काही विभागात स्थानिक ढग निर्माण होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो चोवीस पंचवीस तारखेला बंगाल उपसागराच्या दिशेने किनारपेट्टी भागातून पावसास अनुकूल ढग निर्माण होणार आहेत त्याचाही विदर्भ मराठवाड्यावर हलक्या स्वरूपात परिणाम होऊ शकतो अठ्ठावीस एकोणतीस आणि एक दोन मार्चला विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे आणि जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी असलं तरी देखील आपण बघतो की बावीस तेवीस तारखेला म्हणजे अठरा ते बावीस जो डब्ल्यू डी उत्तर भारतात येतो आहे त्याच्या प्रभावामुळे आपण वीस तारखेला बघतोय थंडीचं प्रमाण कमी होईल आणि डब्ल्यूडीचा प्रभाव वाढेल मात्र जसं हा डब्ल्यू डी बावीस तारखेला पुढे जाईल तसं थोडं थंडीचं वातावरण महाराष्ट्र दिशेने सरकेल परंतु एकूणच थंडीचा प्रभाव हा उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी गेल्यानंतर दोन तीन दिवस राहणार आहे महाराष्ट्रात मात्र फार थंडी आता राहणार नाही आपण बघतो मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र विदर्भ या भागात स्थानिक ढग निर्माण होत आहेत आणि या स्थानिक ढगांमुळे महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा अवकाळी पाऊस काही ठिकाणी वातावरण पोषक बनल्यास जोरदार पाऊस होतो आहे त्यामुळे ही पावसाळी परिस्थिती आणखी दोन दिवस राहण्याची शक्यता आहे आजही याचा काही भागात प्रभाव राहील आपण बघतो मराठवाडा विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील हे ढग निर्माण होऊ शकतात अशी परिस्थिती आहे आपला व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद